Happy birthday to you. याला बघलं नसेल बाबा, ऐकर हाय हाय कर. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. तर गाईज, जस्ट म्हणजे उठलोय कधीच आणि जरा शॉपवर आलो आणि त्याच्यावरून जरा घरी आलो आणि आता खूप दिवसानंतर इकडे व्लॉग घेतो फ्लॅटवर येऊन. आणि खूप दिवस तुम्ही व्लॉगमध्ये याला बघलं नसेल बाबा, ऐकर हाय हाय कर हाय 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 पाय दे, हाय पाय दे, हाय पाय दे. या त्याच्या टाइम ऑर्डर म्हणून नाही नाही ते आई शाकाहारी खाता. बाबू ये, झोपला? झोपायचं आहे तुला? झोपायचं आहे? किती किती उठ उठ उठ. हे चिमणी आली, चिमणी आली, चिमणी आली. हे लोक पादे पादे, किशी दे, किशी किशी दे. हम्म झोपा जा, चल झोप झोप इथं, झोप झोप झोप. झोप ना आली तुझी? झोप ना आली?
उठला आता झोप.
ऐ, झोप ना आली का?
बाथरूमच्या इथं बस रे ना.
चल
झोपला तर खपटला तर
चल ये इकडे ये, लवकर ये, लवकर लवकर ये. बघ ऐकर आहे ना, ऐकर. काय
जाम नाटकी आहे.
बाबू, ही कला कुठून आली तुझ्या? ऐ, कुठून आली कला? इकडे ये, इकडे ये, इकडे इकडे लवकर ये, ये इकडं.
असे
हा ये बघ आई कसं येतं. चल आ चल उचल, चाललं भेटू, चल.
बा त्याला घास लागला बा.
आई आई उतर, चल.
आता जेवता त्याला
जेवला का तू? ए जेवला का?
नाही आता जेव चालला त्याच्याजवळ.
कुठं आला ते? काय जायचं घ्यायला नाही
मग तोंडाला हात घालते त्याच्या. चावला नाही त्याला
तुम्हाला चावल तो गाईस. आणि हे दोन बघलं नसेल यो माझ्या सारखं आले. काय शो काय रे, काय ये काय गॅप ना मारी ये. काय काय म्हणून मी भेटवायला तुम्हाला आणत नव्हतो, कारण की अशी किसकिस यांची आईला जवळ जायला भीती वाटते त्याच्या लई. असा तोंड आले का हात झाले का?
शिपुटे गेले ससा.
अबो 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 काय आहे?
ये गाप गाप गाप
तशी कुठे गेली? तुला किती मारू ग बाये. आता इकडं दरवाजा खुल्ला ठेवले तिला.
गप ना तुझ्या आईचा, तुझ्या नका बिका मारते. गप.
मार तसाच.
सायशा सायशा ये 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 हुशार आहे जा आईला.
बाबू नको आता बघ.
ये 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 हुशार आहे जा आईला.
बाबू नको आता बघ.
सायशा मारतो तुला. हा, ये.
दादा आला बाय, दादा आला बघ. बघ दादा, बघ दादा, दादा बघ बघ.
नका बाबू. ऐ ऐ चल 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 चल.
ए शिव कुठे गेली? थांब थांब थांब. गाडी
बाबू बाबू बाबा लागेल.
मला लागून दे तेव्हा शिव गेली तरी गादीवर.
राहू दे का आता काय ती बघ अशी काय आईचा दरारा आहे.
तेव्हा
आला घाबरता तुम्ही. आला आपली येऊ नाही घाबर, आला घाबरू ना याला आईला. चल टाटा टाटा बाबू, चल बाबू. आई तो बघ टाटा गाईज. बस आता आपण डायरेक्ट जाऊया शॉपमध्ये आणि शॉपमध्ये गेल्यावर बघूया, डायरेक्ट घरी जाऊया. आणि मखराचं काम बाकी आहे. आणि एक ब्लॉग बनवला तो मी टाकेन, अं, टाकेनच, नक्की टाकेन. पण त्याच्या आधी मी मस्तपैकी पहिले जातो. आता इकडनं डायरेक्ट जातो शॉपमध्ये आणि शॉपमधून गेल्यावर डायरेक्ट जातो घरी. आणि मग घरी आपलं बघून मखर दाखवणार तर नाही, पण आज मखरचं काय काम आहे ते आपण फायनल करून टाकूया. आणि दोन दिवसात गणपती येतील, मग नंतर भेटूया. चला बाय बाय. आज आपण खूप दिवसानंतर अं, यांना भेटायला आलोय, म्हणजे यांना आपण खूप दिवस भेटलो नव्हतो. तर आज आपण फायनली दुकानात पोहोचलोय आणि आता केक घेतोय आपण. चाललो डायरेक्ट मीतच्या बर्थडेला. अरे
हाँ, जा रहे, इतना दिन के बाद आ रहे हैं.
फिर काय है भाई, तो आता नाही. तर चला काय, आता आपण केक घेऊया. केक द्यायला विसरलो मेन म्हणजे. अरे टाइम ही नहीं मिला रे दाऊद, दुकान में कोई नहीं था इसलिए. चला आता केक भी घेऊया आणि आपण डायरेक्ट जाऊया कुक्षाला.
एक एक ऐसा बना देना है वाला अगले साल बनाएंगे ना.
क्या नहीं बना तो अच्छा ही था वो. अरे देखना, वो पैसे का केक बनाया था पिछले बार उसका. नहीं, दांत का बना था, उसका बर्थडे है, उसका बर्थडे था, उसका बर्थडे था.
हाँ वाला बनाएंगे ना.
तर चला गाईज, आता जाऊया आपण डायरेक्ट तिकडे बर्थडेला. मामा तर लेटरच येणार आहे, बघूया कधी येतो आणि कधी नाही. तर आता जाऊया आपण तिकडे आणि तिकडे गेल्या भेटूया. जस्ट आता मी पोहोचलो कुक्षाला. काय आला अरे आहो तुम्ही. तर चला काय, आता आले फटाफट फटाफट पहिले केक कापून घेऊया, कारण की साडेसात आलेले आहेत आणि घरी पण जायचं रिटर्न. मग बारा आम्हाला वाजता, त्या हिशोबाने आपण केक कापूया आणि मग भेटूया. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Meet, happy birthday to you.
तो गाईज जस्ट मी घर पे पोहोच म्हणजे गाईज त्याला आता जस्ट मी घरी पोहोचलो. बर्थडे सेलिब्रेट करून झाला आमचा आणि नाही रे वापस हिंदी ब्लॉग आता नाही घेऊ शकत आपण, आपण आपल्या भाषेत ब्लॉग घ्यायचे कारण की आपल्याला जमत नाही.
मला वाटलं वापस निघालं की काय.
तर गाईज जस्ट मी घरी आलो आणि केक बिक काला, कपडे कपडे चेंज केले आणि बर्थडे सेलिब्रेट करून झाला आमचा. आणि म्हणजे खूप म्हणजे खूप आम्ही असं मजाक मस्ती करत होतो. आणि आता फर्स्ट टाइम असा बर्थडे आमचा न फॅमिली सोबत झाला, म्हणजे कोणीच नव्हतं, तर आम्ही आम्ही गेलतो कारण की हाय एक
विदाउट फॅमिली.
ना फॅमिली.
प्रॉब्लेम, त्याच्यामुळे आम्ही गेलो नाही असे, कारण की आमच्या पप्पाची तब्येत बरी नाही, मग त्याच्यामुळे जरा इश्यू झाला, मग त्याच्यामुळे मी गेलो नाही, म्हणजे येऊ शकले नाही, दिदीच येऊ शकले नाही. आणि इथं तिथे काम चालू आहे यांचा सगळा.
अरे हो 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 समजला की
हां आणि दाखवतो म्हणजे म्हणून असा.
एकच वेळेस रिपीट
आणि काही इथं आम्ही मखराची तयारी करतोय. आणि हा बघा गाढव.
युट्यूबला चालू व्हिडिओ.
हा कोण युट्यूबला चालू आहे? आला रे नुबड्या मला या ना युट्यूबला, तू युट्यूबला आता वाघ आहे युट्यूबचा अख्खा. गाईज आता आमची दीदी काय करते ना ते आम्हाला माहीत नाही, पण या पोरीला सजवते, पोरीला सजवण्यात आणि आमच्या मखरात काय म्हणजे नक्की क्रांती काय आहे ते आम्हाला आता नंतर समजेल.
क्रांती.
आ भाई सब बाहुली के पीछे कुछ तो क्रांती लुपी होती है,
अरे कहना क्या चाहते हो?
तिथे सांगायला लुप लपलेला काय असतं ते काय तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेल, म्हणजे उद्याचं नक्की काय आहे आणि काय नाही ते. आणि मला मी या ब्लॉगमध्ये स्टार्टिंगच्या आम्ही जेवढ्या काय क्लिप घेतलेल्या म्हणजे आधीच्या याला म्हणजे आज स्टार्टिंगला मी बनवलेला मखर बिकार म्हणजे कटिंग बिटिंग केलेली, तर मी ते तो व्लॉग या व्लॉगमध्ये पण ॲड करून तुम्हाला मी दाखवेनच. थोडा वेट करा, मी तुम्हाला दाखवतो ते पहिले बघा, म्हणजे आधीची जी क्लिप होती ती दाखवतो, ती बघा पहिले. थांबा एक मिनिट. ही बोलते की सगळं तुला कापायचं कटिंग करायची अशी, आणि माझी कटिंग म्हणजे मलाच माहिती कशी असते, पण आता बघूया आपण कटिंग करूया. दीदी बसले, आता मी पूर्ण मोबाईल माझ्या दीदीच्या हातात देतो, नाही तर मग तिथं लावला तर बेस्ट होईल. बघू थांबा, एक तर मोबाईल तिथे लावतो आणि तिथे लावून चालू ठेवतो, बघू काय होतं काय जमतं काय नाही, समजेल आपल्याला थोडा वेळात समजेल. चला भाई, बघले नाही क्लिप मागच्या कशा राऊंड बिऊन आखले, ते राऊंड आम्ही आखलेले फुल, आम्ही म्हणजे लाईट बीट करून आखलेले. आता दीदी आमची बिचारी त्या बावलीला काय नटमस्तक करते, म्हणजे नटमस्तक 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 मटमस्तक मेकअप
<laughs> नतमस्तक म्हणजे काय माहिती आहे का? नतमस्तक म्हणजे काय?
नाही र, नट मस्तक नसतं त्या.
मग कसं असतं, काय असतं?
सजावट चालू आहे.
बावली सजावट, सजावट main beauty beauty parlour beauty parlour makeup makeup
सजावट तक. Makeup makeup over makeover.
मी काय बोलत होता?
makeover yes. अरे विसरलो मी यार, ते मी इंग्लिश शब्द ना मला खूप म्हणजे खूप सुचतात, म्हणजे इंग्लिश बोलायची खूप आवड आहे मला, पण मी असं कधी कधी हे होतो कारण की ते असतं म्हणजे ते आपल्याकडे लोक जळली नाही पाहिजे, अशी आपली स्टँडर्ड इंग्लिश आहे ना त्याच्यामुळे. तर चला, मी या दिवसेंदिवस खूप म्हणजे खूप शुद्ध बोलत चाललो आहे. मग परत आता आपल्या आधीच्या रूपात येतो, ते यायला थोडं टाईम लागेल, कारण की बोलून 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 ना शुद्ध दुकानात राहून ते शुद्धच निघतं तोंडातून. त्याच्यामुळं काय रे बाई काय करतस.
कर भाई, तू करतो.
तर चला काही आता जस्ट म्हणजे दीदी काम करते आपली, दीदीला काम करू द्या. आणि त्याच्यानंतर म्हणजे आता झोपायची वेळ झाली आणि पूर्ण म्हणजे पूर्ण जे पूर्ण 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 उद्या लाग सेटअप असेल काय तो असेल. दीदी जर आपण उद्या ब्लॉग घेतला म्हणजे तो परवा टाकून गणपती, हा मग बरोबर दीदी ब्लॉग पडतो ना आपला एक ती आता उद्या तीस तारीख ना, उद्याचा ब्लॉग बरोबर एकतीस तारखेला पडेल. हा
हम्म.
हा.
बरोबर.
गणपती दिवशी ब्लॉग पडेल ना आपला, मग काय इश्यू नाही ना उद्याचा ब्लॉग.
हो.
तर काय टेन्शन घेऊ नका, उद्या फायनल जेवढा काय असेल ऑल म्हणजे ऑल कशावर डिपेंड आहे मखान आणि कशावर नाही ते तुम्हाला नंतर समजेल. आणि ही नक्की भावली ही कशासाठी आम्ही यूज केली आहे आणि कशासाठी नाही ते पण तुम्हाला समजेलच, मग त्याच्यासाठी थोडी वाट बघा. आणि याच प्रकारे आता मला खूप म्हणजे खूप झोप आलेली आहे आणि मी त्या या झोपेतून उठून कसं ना कसं मी ब्लॉग घेतोय, कारण की मी खूप लांब गेलतो, मी इकडनं तिकडं गेलतो आणि तिकडं
रब्बर कुठे गेला रे? इकडनं तिकडं गेलतो, तिकडून इकडं. कोण रा रोहित शर्मा का?
अच्छा.
सॉरी, अशी गलती होतात त्यांना
हो, हा, वो ऐसा
वो वो क्या हुआ ना,
माफ करावे आपण कृपया
वो
वो इधर वो
अशीच.
ऐसा हुआ.
उधर वो इंसान था.
तर चला आता काही म्हणजे मी इकडनं कुक्षाला गेलतो, मग तिकडं खूप म्हणजे खूप थंडी होती व हात माझे हे चालते, काय बोलतात ते,
वा, विजय हेअरस्टाईल बघ ना.
ओ my God, काहीच हे काय आहे, हे बघा हेअरस्टाईल काय तिथे बाहेरचा उपयोग काय आहे ना, बनवतो अशी हेअरस्टाईल.
<laughs>
तर चला काही आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Tata, bye bye, take care, good night.
Sweet.